संघ के तीन भगीरथ हे जे नाटक आहे ते मध्यंतरी कोल्हापूर येथे आयोजित केलं होतं आणि ते पाहण्याचा योग मला मिळाला. आणि खरोखर संघाचा स्थापनेपासूनचा आत्तापर्यंतचा संपूर्ण प्रवास, यामध्ये पहिले तीन सरसंघचालक यांचं योगदान आणि त्यांनी घेतलेले कष्ट याविषयी खरोखर वाखाणण्याजोगं आणि संपूर्ण चित्र जसंच्या तसं उभा करणारं म्हणजे हे संघ के तीन भगीरथ हे नाटक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या बालपणापासून ते संघ स्थापनेपर्यंतचा प्रवास, यामध्ये त्यांची प्रखर देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, त्याच पद्धतीने स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुढचा विचार करून त्यांनी योजलेली योजना आणि त्यानुसार स्वयंसेवकांमध्ये आणि एकंदर देशातील नागरिकांमध्ये शिस्त लागणं गरजेचं आहे हे ओळखून स्था केलेली संघाची स्थापना, असे वेगवेगळे प्रसंग. त्याच पद्धतीनं दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी त्यांच्यानंतर म्हणजे डॉक्टरांच्या नंतर संघ कार्य कसं संपूर्ण देशभर पोहोचवलं आणि संघ कार्याची धुरा संपूर्णपणे आपल्या खांद्यावर घेऊन ती कशा पद्धतीनं चालवली याबाबतचा प्रवाससुद्धा अत्यंत वाखाणण्याजोगा यामध्ये दाखवलेला आहे. संघाची स्थापना करणं का गरजेचं होतं, त्यामागचं नेमकं उद्दिष्ट काय होतं आणि त्यानंतर त्याबाबतची संपूर्ण माहिती याच्यामध्ये तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात का असेना मिळेल. संघाच्या एका शिबिराला महात्मा गांधींनी दिलेली भेट आणि त्यावेळी महात्मा गांधींची आणि डॉक्टरांची झालेली चर्चा याबाबत सुद्धा इतके प्रसन्न प्रसंग दाखवण्यात आलेले आहेत. हा बघा, हाच तो प्रसंग याच्यामध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर हेडगेवार यांची भेट प्रत्यक्ष होते आणि त्यावेळी महात्मा गांधी संघाच्या शिबिराविषयी, तिथं स्वयंसेवकांच्या मध्ये असणाऱ्या शिस्तीविषयी, एकंदर या सर्व गोष्टींविषयी डॉक्टरांशी चर्चा करतात. कॉ तत्कालीन काँग्रेसचं संघटन असताना ही वेगळी संकल्पना का, असा प्रश्न गांधीजी ज्यावेळी डॉक्टरांना विचारतात त्यावेळी डॉक्टरांनी दिलेले उत्तर आणि त्यांनी एकंदर सांगितलेली माहिती खरोखर ऐकण्यासारखी आहे. त्याच पद्धतीनं महात्मा गांधींच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर इतरसुद्धा आणखीन प्रस अनेक प्रसंग यामध्ये चांगल्या पद्धतीनं सादर केले आहेत. हा प्रसंग जो आहे त्यामध्ये दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांना त्यांच्या गुरुकडून जो उपदेश मिळतो त्यानुसार ते मार्गक्रमण करतात. म्हणजे त्यांचे गुरु त्यांना सांगतात की तुझं कार्य हे देशसेवेचं कार्य आहे आणि त्यासाठी तुला नागपूर येथे डॉक्टर हेडगेवार यांच्याशी भेट घेऊन त्यांच्यानुसार तुलाच कार्य करायचं आहे हा गुरु आदेश मानून ते आपला मोक्ष प्रा प्राप्तीचा मार्ग बाजूला ठेवतात आणि संघ कार्यात संपूर्णपणे वाहून घेतात. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रसंग. हा बघा, हाच तो प्रसंग ज्याच्यामध्ये डॉक्टरांची आणि गोळवलकर गुरुजींची प्रत्यक्ष भेट होते. हे सुद्धा प्रसंग अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं सादर केलेले आहेत. त्याच्यानंतर डॉक्टरांच्या शेवटच्या काळात ते आपल्या संपूर्ण कार्याची धुरा गोळवलकर गुरुजींच्या खांद्यावर कशा पद्धतीने सोपवतात याबाबतचा हा प्रसंग इथं सादर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ती आपल्या खांद्यावरची धुरा ते समर्थपणे डॉक्टरांच्या नंतर गोळवलकर गुरुजी पार पाडतात, हे सुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने चित्रण करण्यात आलेले आहे. सर्व प्रसंग समोर उभे राहतील आणि एकूण संघाचा संपूर्ण इतिहास आणि वर्तमान तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्यासमोर उभे राहील अशा पद्धतीचे हे सादरीकरण केलेले आहे. त्यावेळी तत्कालीन काश्मीर प्रश्न ज्यावेळी निर्माण होतो त्यावेळी गोळवलकर गुरुजींनी कशा पद्धतीने याच्यातून एका मोठ्या संकटातून काश्मीर प्रश्नातून देशाला बाहेर काढलं याचीसुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. स्वयंसेवकांच्या बरोबर त्यांचे झालेले संवाद, त्याच पद्धतीने हा बघा, हाच तो प्रसंग ज्याच्यामध्ये गुरुजी आणि काश्मीरचे तत्कालीन राजे यांच्यामध्ये झालेला संवाद आणि त्यानुसार तो प्रश्न कशा पद्धतीने सुटला याविषयी चांगली इथं गोष्ट दाखवलेली आहे. असे वेगवेगळे प्रसंग तुम्हाला त्या काळात घेऊन जातात आणि तुमच्या ज्या काही तत्कालीन शंका असेल त्या नक्कीच बाजूला होतात. एकंदर काय, प्रखर देशनिष्ठा आणि हिंदू धर्माविषयी अभिमान, त्याच पद्धतीनं भारत मातेच्या मुखातून येणारे हे सर्व प्रसंग खरोखर वाखाणण्याजोगे आहेत. भगव्या ध्वजाला गुरु का मानलं जातं याबाबतची सुद्धा संकल्पना स्वयंसेवकांच्या मध्ये याच्यातून स्पष्ट होते. कारण व्यक्तीमध्ये दोष असू शकतात, पण ध्वजामध्ये किंवा आपल्या या आपण ज्याला गुरु म्हणतो त्याच्यामध्ये कोणतेही दोष असू शकत नाहीत. यासाठीच व्यक्तीला न गुरु मानता भगव्या ध्वजाला गुरु मानले गेले. तत्कालीन सगळा इतिहास आपल्यासमोर उभा राहतो आणि त्या त्यावेळी त्या त्यानुसार कसा संघ वाढत गेला, संघकार्य हेच महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यातून कशा पद्धतीनं नागरिकांना वेगवेगळ्या संकटातून बाहेर काढलं गेलं, जिथं जिथं समाजावर देशावर संकट येईल त्यावेळी संघ स्वयंसेवक कशा पद्धतीनं धीरानं उभे राहिले हे संपूर्ण प्रसंग आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि हे पहा, इथं सुद्धा जे संचलन असतं, संघातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे संघाचं संचलन. ते संचलन कशा पद्धतीनं, हे बघा, हे तीन सरसंघचालक या संपूर्ण नाटकामध्ये या तिघांच्या जीवनाचा उहापोह उहापोह केलेला आहे आणि त्यांच्या कार्याची संपूर्ण माहिती दिली आहे. आणि हे बघा, हेच ते संघातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संचलन कशा पद्धतीने शिस्तीत अगदी शिस्तबद्ध सैनिकाप्रमाणे हे स्वयंसेवक ही संचलन पार पाडतात याची संपूर्ण माहिती आणि चित्रण डोळ्यासमोर उभं राहतं. काही ठिकाणी दसऱ्याला, विजयादशमीला हे संचलन होतं, तर काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगानुसार संचलन होत असतं. त्यामुळं याबाबतची संपूर्ण माहिती यामध्ये आहे. त्यानंतर आम्ही या नाटकाचे प्रमुख निर्माते यांच्याशी आम्ही बोललो, त्यांनी आपली ही माहिती दिली, ती तुमच्यासमोर थोडक्यात सांगतो.
विषय त्यांनी सहजरित्या लोकांपर्यंत पोहोचवला. मी त्यांना विचारलं की सर, तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना आम्हाला हेच सांगायचं की एक तर संघाविषयी अनेक समाज गैरसमज आहेत आणि खूप कष्ट सहन करत संघ आज शंभर वर्ष पूर्ण करतो आहे. पण याच्यामध्ये त्यांचं जे तीन पहिले सरसंघचालक आहेत हे फक्त संघचालक नव्हते, ते राष्ट्रीय नेते पण होते आणि राष्ट्राच्या प्रती त्यांची आत्मीयता, त्यांनी राष्ट्रीय नेतृत्व कसं केलं हे लोकांना माहीत नाही. अनेक प्रसंग आहेत जे लोकांपासून दूर आहेत, कारण संघालाच ते जाणत नाही. किंबहुना संघ तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर जो शाखेत जातो त्याला माहिती होतो, पण बाहेरचा व्यक्ती संघ रोज ऐकतो आणि आपल्याकडे काही लोकांकडे तर संघाचा रोज उल्लेख होत असतो. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने या देशाकरता काय केलं आहे, या तीन सरसंघचालकांच्या कार्यकर्तृत्व, जीवन आणि नेतृत्व याच्यातनं लोकांना नाटक हे माध्यम असं आहे की ते दृकश्राव्य आहे, त्याच्यामुळे ते लोक बघतात आणि ऐकतात आणि जी गोष्ट आपण बघतो आणि ऐकतो त्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणून मग याच्यावर हा जो नाटक प्रकार आहे हा लोकांना भारावून जातो आणि लोक त्याच्यावर खूप श्रद्धा ठेवतात. तर संघकार्य काय आहे हे आम्ही या नाटकातनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
त्यांना संघाविषयी गैरसमज आहेत, समज आहेत, त्यांनी हे नाटक अवश्य पाहावं आणि यातून तुम्ही नक्कीच प्रेरणा घ्याल. किमान चांगले देशभक्त तरी व्हाल. जरी तुम्ही संघाचे विरोधक असला तरीसुद्धा तुम्ही एक चांगले देशभक्त व्हाल असा संदेश यातून मिळाला.
हेडगेवारांनी म्हटलेलं आहे की वक्रदृष्टी संपेल संपूर्ण नाटक, त्यांचं शेवटचं भाषण आहे.